tipu sultan 4 मे 1799 साली इंग्रजांच्या विरोधामध्ये लढत असताना या टिपू सुलतानला मरण आलं. टिपू सुलतानच्या निधनानंतर इंग्रजांनी टिपू सुलतानच्या खजिन्याची लुटालूट केली. त्यातल्या बऱ्याचशा मौल्यवान वस्तू लुटून त्यांनी त्या इंग्लंडला नेल्या. या टिपू सुलतानच्या लुटलेल्या खजिन्यामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या वस्तू होत्या, त्यामध्ये अनेक मौल्यवान वस्तू होत्या, तर त्यांची आजची परिस्थिती काय आहे, त्या वस्तू कुठं ठेवण्यात आलेल्या आहेत, कुणाच्या अखत्यारीमध्ये ते वस्तू आहेत आणि टिपू सुलतानच्या या पूर्ण खजिन्यामध्ये असणारं एक वैशिष्ट्यपूर्ण खेळणं म्हणजे टिपू सुलतानचा वाघ हे नेमकं प्रकरण काय याचीच माहिती घेणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 4 मे 1799 साली Srirangapatna किल्ल्यामध्ये झालेल्या युद्धामध्ये टिपू सुलतानला मरण प्राप्त झालं. टिपू सुलतानने अतिशय अशक्यप्राय अशा गोष्टी आपल्या कारकिर्दीमध्ये केलेल्या होत्या. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे फ्रेंचांची कवायती पलटण आपल्या सैन्यामध्ये समाविष्ट करणं. असं म्हणतात की टिपू सुलतानने नेपोलियन बोनापार्टलाही पत्र लिहून इंग्रजांच्या विरोधामध्ये भारतावर आक्रमण करण्यासाठी आवाहन केलेलं होतं. फ्रेंचांचे आणि इंग्रजांचे फार पूर्वीपासून दुश्मनी होती, त्यांचे पूर्वीपासून फार खराब संबंध होते आणि या इंग्रजांचा दुश्मन हा टिपू कदाचित आपला मित्र होऊ शकतो आणि या टिपूच्या साथीनं इंग्रजांना आपण हरवू शकतो अशा प्रकारचं एक भोळं भाबडं स्वप्न या फ्रेंचांनी सुद्धा पाहिलेलं होतं. शत्रूचा शत्रू म्हणजे आपला मित्र या तत्वावरच टिपू सुलतानने सुद्धा नेपोलियन बोनापार्टला भारतावर चालून यानं आणि या इंग्रजांच्या विरोधामध्ये आक्रमण करण्याचे सल्ले सुद्धा दिल्याचं इतिहास अभ्यासकांनी नमूद करून ठेवलेलं. ज्यावेळेस या टिपू सुलतानला चौथ्या युद्धामध्ये, या टिपू सुलतानने आधी इंग्रजांवर 3 युद्धांमध्ये विजय मिळवला होता आणि चौथ्या युद्धामध्ये हा टिपू इंग्रजांकडून मारला गेला. Srirangapatna किल्ल्यामध्ये ज्यावेळेस टिपू सुलतानचा मृत्यू झाला त्याच वेळेस या टिपू सुलतानच्या पूर्ण खजिन्याची इंग्रजांनी लुटालूट केली. त्याच्या लुटीमध्ये इंग्रजांना फार मौल्यवान वस्तू सापडल्या. त्यातलीच एक मौल्यवान गोष्ट म्हणजे या टिपू सुलतानचं असणारं सिंहासन. हे सिंहासन पूर्णपणे सोन्याने निर्माण केलेलं होतं. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे मौल्यवान रत्न लावलेले होते, हिरे होते, माणिकं होते, पाचू होते. या सिंहासनाच्या वरच्या बाजूला एक मोर होता. हा मोर पूर्णपणे सोन्यात तयार केलेला होता आणि त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे हिरे, माणिकं, पाचू, मोती लावण्यात आलेले होते. एका इंग्रज अधिकाऱ्याने, मॅकमिलन नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याने या मोराविषयी वर्णन करून ठेवले की हा मोर अशा प्रकारे त्या सिंहासनावर बसवण्यात आलेला होता की कदाचित हा मोर सतत उडतच राहिला पाहिजे, त्यानं कधी जमिनीवर आलं नाही पाहिजे आणि अगदी त्याच प्रकारे या टिपूच्या राज्यानेही कायम प्रगती केली पाहिजे, या टिपूचं राज्य कधीही संपलं नाही पाहिजे अशा प्रकारचा एक संदेश या मोराच्या घडणीमधून किंवा त्याचं जे काही स्थान निश्चित करण्यात आलं होतं सिंहासनावर त्याच्यावरून होतो की काय, अशा प्रकारचं एक पत्र इंग्रजांच्या मॅकमिलन नावाच्या एका अधिकाऱ्याने ईस्ट इंडिया कंपनीला पाठवलेलं होतं. या सिंहासनाच्या मोरासोबतच या सिंहासनाचे पाय, या सिंहासनाचे हँडल आणि सिंहासनाला बाजूला रेलिंग्स लावण्यासाठी ज्या छोट्या छोट्या वाघाच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या होत्या त्यासुद्धा इंग्रजांनी अक्षरशः सिंहासन मोडून इंग्लंडला पाठवल्या. बराच काळ ईस्ट इंडिया कंपनीच्या ऑफिसमध्ये या सिंहासनाच्या छोट्या छोट्या पार्ट्सचे प्रदर्शन लावण्यात आले होते आणि नंतर ते गेलं इंग्लंडच्या रॉयल फॅमिलीकडे. या टिपू सुलतानकडे एक वैशिष्ट्यपूर्ण खेळणं होतं आणि त्या खेळण्यामध्ये एक भला मोठा 3-3.5 फुटाचा वाघ तेवढ्याच आकाराच्या एका लाकडी इंग्रज सेनापतीचा गळा घोटतोय किंवा गळ्याला चावून त्याला मारून टाकतोय अशा प्रकारचं ते खेळणं होतं.
त्याला एक हस्तिदंती चावी होती आणि ते ज्यावेळेस आपण चावी फिरवू त्यावेळेस त्या वाघाच्या गुरगुरण्याचा आणि त्या खाली असणारा लाकडी इंग्रज अधिकाऱ्याचा किंवा इंग्रज सैनिकाचा ओरडण्याचा आवाज एकत्रितपणे बाहेर यायचा. आणि त्यासोबतच काही म्युझिक इन्स्ट्रुमेंटसुद्धा त्या खालच्या खेळण्याला अटॅच केलेले होते. ज्यावेळेस इंग्रजांना या खेळण्याविषयी माहिती समजली त्यावेळेस भारतामध्ये असणाऱ्या त्यावेळेसच्या कर्नल वेल्सली याला एका इंग्रज अधिकाऱ्याने पत्र लिहून सांगितलं की हे खेळणं टिपूच्या इंग्रजांविषयी असणारी जी घृणा आहे किंवा इंग्रजांविषयी असणारा त्याचा जो तिरस्कार आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. एका इंग्रज अधिकाऱ्याला आपल्या वाघाने कशा पद्धतीने मारलं पाहिजे याचा विचारपूर्वक जाणीवपूर्वक त्यानं एक प्रयत्न केला होता आणि हे खेळणं निर्माण केलेलं होतं. आणि या गोष्टी इंग्लंडला प्रदर्शनास ठेवल्याच पाहिजेत, कारण इंग्लंडमधल्या जनतेला हे समजलं पाहिजे की हा टिपू आपला किती द्वेष करत होता आणि या टिपूचा खून करून किंबहुना टिपूला मारून आपण किती चांगलं कृत्य केलं. आणि याच गोष्टीचा किंवा या पत्राचा व्हायचा तो परिणाम झाला. हे टिपूचं खेळणं श्रीरंगपट्टणमवरून इंग्रजांनी घेतलं आणि नंतर ते ईस्ट इंडिया कंपनीच्या लंडन येथे असणाऱ्या मुख्य ऑफिसमध्ये खूप दिवस प्रदर्शनासाठी ठेवलं होतं. ज्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनीचं अस्तित्व संपलं, ईस्ट इंडिया कंपनीची इमारत लंडनमधली इमारत पाडण्यात आली, त्यावेळेस हे खेळणं तिथून हलवण्यात आलं आणि नंतर ते गेलं रॉयल घराण्याकडे, तिथल्या राजघराण्याकडे आणि त्या राजघराण्याच्या आजही वैयक्तिक संग्रहामध्ये हे खेळणं आपल्याला पाहायला मिळतं. या टिपू सुलतानच्या अनेक मौल्यवान गोष्टी भारतामध्ये आणण्यात आल्या. या टिपूला वाघाचं प्रचंड वेड होतं. या टिपूने तयार केलेली तलवार असेल, त्याचं सिंहासन असेल, त्याचं हे लाकडी वाघाचं खेळणं असेल किंवा त्याच्यासोबत असणारे जे सैनिक आहेत त्या सैनिकांचा गणवेश असेल, एवढंच नाही तर टिपूने पाडलेली नाणी असतील, या सगळ्यांवर वाघाची झलक किंवा वाघाचं प्रतिबिंब ठळकपणे जाणवत होतं. या टिपूला वाघाचं प्रचंड आकर्षणही होतं आणि तो स्वतःला जंगलाचा वाघ म्हणून घ्यायचा आणि इंग्रजांनीही टिपूचा उल्लेख करत असताना टायगर ऑफ मैसूर या शब्दामध्ये केलेला आहे. त्यामुळंच ज्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्यांनी युद्धामध्ये टिपू सुलतानला मारून टाकलं त्यावेळेस त्या युद्धामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचा त्यांनी सन्मान केला. रँक 1, रँक 2, रँक 3 अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रँकच्या अधिकाऱ्यांना सोनं, चांदी आणि तांब्यापासून तयार केलेली पदकं देण्यात आली. त्या पदकांना श्रीरंगपट्टणम पदक अशा पद्धतीचं नाव देण्यात आलं आणि त्या पदकावर एक सिंह एका वाघाची शिकार करतोय अशा पद्धतीचं चित्रसुद्धा अंकित केलेलं होतं आणि त्याच्या खाली लिहिलेलं होतं की जंगलाचा राजा, अनडिस्प्युटेड किंग ऑफ फॉरेस्ट, जंगलाच्या राजा सिंहाने वाघाला मारून टाकलं, विजय मिळवला आणि हा विजय दैवी विजय. म्हणजेच काय तर ईस्ट इंडिया कंपनी स्वतःला सिंह म्हणत होती, कारण टिपू सुलतान हा म्हैसूरचा वाघ होता आणि या वाघाची शिकार ईस्ट इंडिया कंपनीच्या सिंहाने केली. याचा सन्मान म्हणून त्यांनी श्रीरंगपट्टणम पदक काढले आणि ते आपल्या अधिकाऱ्यांना दिले. आजही हे पदक अतिशय चर्चेचा विषय. याच वाघाचं आकर्षण असल्यामुळे टिपू सुलताननं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी निर्माण केल्या होत्या. त्यातलीच एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे टिपू सुलतानचा तंबू किंवा टेंट. या टिपू सुलतानचा एक तंबू आज रॉबर्ट क्लाईव्ह आणि त्याच्या वंशजाकडं बराच वर्ष, बराच काळ हा त्यांच्या वंशजाच्या पर्सनल प्रॉपर्टीकडे होता. नंतर तो म्युझियमकडे हस्तांतरित करण्यात आला, ब्रिटिश म्युझियमकडे हस्तांतरित करण्यात आला.
हा जो टिपू सुलतानचा टेंट आहे, या टेंटवर वेगवेगळ्या प्रकारच्या नक्षीकाम केलेलं होतं. हा टेंट अतिशय भव्य दिव्य होता आणि बराच काळ रॉबर्ट क्लाईव्ह आणि त्याची बायको आपल्या गार्डनमध्ये होणाऱ्या पार्ट्यांसाठी हा टेंट लावत होते, कारण तो त्यांच्या प्रतिष्ठेचा आणि अभिमानाचा विषय होता. याच टिपू सुलताननी लिहिलेलं एक कुराण, त्याच्या स्वतःच्या ताब्यामध्ये असणारं एक कुराण जे सोन्यामध्ये लिहिण्यात आलेलं होतं, ते कुराणसुद्धा आज इंग्लंडचा राजा चार्ल्स तिसरा याच्या पर्सनल प्रॉपर्टीमध्ये. टिपू सुलतानच्या बऱ्याचशा तलवारी जगातल्या वेगवेगळ्या संग्रहालयामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यातीलच एक तलवार एका ऑक्शनमध्ये विजय मल्ल्याने जिंकून घेतली होती, काही वर्षापूर्वीचीच ही घटना आहे आणि आज ती तलवार विजय मल्ल्याकडे. या टिपू सुलतानच्या बऱ्याचशा प्रॉपर्टीज किंवा बऱ्याचशा ह्या खजिन्यामधल्या गोष्टी या ब्रिटिश म्युझियमकडे आहेत, व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमकडे आहेत, UKमधल्या छोट्या मोठ्या म्युझियमकडे आहेत, तसेच बऱ्याचशा प्रायव्हेट कलेक्टर्सकडे सुद्धा आहेत. याच्यामध्ये टिपू सुलतानचं एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे टिपूची स्वप्न. टिपूनी एकूण 37 स्वप्न बघितलेली होती. त्याचा मृत्यू होईपर्यंत त्यानं बघितली त्या 37 स्वप्नांचं कलेक्शन केलेलं होतं. त्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या होत्या, कुठल्या गोष्टींची त्याला अपेक्षा होती, कुठल्या गोष्टी करण्याचा त्याचा विचार होता, अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्या टिपूच्या स्वप्नांमध्ये लिहून ठेवलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर अनुवाद करत, भाषांतर करत ईस्ट इंडिया कंपनीकडे इंग्रज अधिकाऱ्यांनी ही टिपूची स्वप्न ड्रीम्स ऑफ tipu sultan या नावाखाली पाठवून दिलेली होती. ज्यावेळेस टिपूचं निधन झालं, टिपूचा मृत्यू झाला, त्यावेळेस त्याच्या शरीरावरून सुद्धा, त्याच्या मृतदेहावरून बऱ्याचशा वस्तू इंग्रज अधिकाऱ्यांनी उचलल्या. आणि त्याच्यातलीच एक इंटरेस्टिंग गोष्ट होती कॅप्टन स्मिथने उचललेली, आणि ती गोष्ट होती म्हणजे दुर्बीण. या टिपूकडे एक दुर्बीण होती जी इंग्लंडला तयार करण्यात आलेली होती आणि ज्यावेळेस कॅप्टन स्मिथने ही दुर्बीण उचलली त्यावेळेस त्यानं या दुर्बिणीवर एक वाक्य करून ठेवलं आणि त्यामध्ये हा स्मिथ म्हणतो की कर्नल स्मिथ याने टिपूच्या मृतदेहावरून उचललेली ही दुर्बीण, तारीख 4 मे 1799. त्यासोबतच टिपूकडे हिंदू खगोलशास्त्राविषयीचं लिहिण्यात आलेलं एक पुस्तकसुद्धा होतं, जे या लुटीमध्ये इंग्रज अधिकाऱ्यांना सापडलं. टिपूचा हा अतिशय मौल्यवान खजिना इंग्रजांनी 4 मे, 5 मे, 6 मे आणि 7 मे असा सलग 4 दिवस लुटला. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टींचे पार्ट्स करण्यात आले, ते तोडण्यात आले, टिपूचं पूर्ण सिंहासन तोडण्यात आलं, त्याचे वेगवेगळे भाग करण्यात आले आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या बऱ्याचशा महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या घरामध्ये सजवण्यासाठी आणि आपल्या ईस्ट इंडिया कंपनीच्या ऑफिसमध्ये लावण्यासाठी या सगळ्या मौल्यवान वस्तू भारताच्या बाहेर नेल्या आणि टिपूचा हा पूर्ण खजिना भारताच्या बाहेर गेला. आणि आजही टिपूचा तो वाघ, ते वाघाचं खेळणं ज्याला हस्तिदंती चावी दिल्यानंतर तो एका इंग्रज अधिकाऱ्याचा गळा फाडतो, ते खेळणं आजही ब्रिटिश म्युझियमचं अतिशय आकर्षणाचं खेळणं किंवा आकर्षण असणारी गोष्ट आहे. अशी ही गोष्ट आहे टिपू सुलतानची, त्याच्या वाघाच्या खेळण्याची आणि त्याच्या खजिन्याची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.